हाय मंडळी, मी बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी. मी तवा ठेवलेला आहे, शेंगदाणे घेतलेत, लाल मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, शेंगदाणे भाजून घ्यायला टाकलेत, ते मिरच्या टाकल्यात तव्यावर बघा भाजायला. आता मिरच्या उलथणीनं मस्त हलवून घेणार आहे. चांगल्या लाल कलर होईस तर भाजून घ्यायच्यात, कडक झाल्या पाहिजे. कडक भाजले की लवकर वाटतात, वेळ लागत नाही. हिरवगार वातावरण आहे, पावसामुळं पावसामुळं वारा पण लागतोय चुलीला. ही चटणी कशाबरोबर पण छान लागती, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर. शेंगदाणे टाकलेत आता मी तव्यावर, शेंगदाणे मस्त भाजून घेते लाल कलरचे. लाल शेंगदाणे भाजून झालेले मी काढून घेत आहे आता. बघा मी घेतलेत शेंगदाणे, लसूण आणि चवीपुरतं मीठ. आता मी शेंगदाणे मिरची आणि लस पाट्यावर घातली आहे मिरची आणि मीठ. आता मी वाटून घेणार आहे ते दोन्ही आधी. मस्त झालं आहे वाटण, वाटत्यात मिरच्या. आता आता मी मिरच्या वाटून घेत आहे. लसूण आणि शेंगदाणे नंतर टाकते, म्हणजे वल्ला झाला तर मग वाटत नाहीत मिरच्या सुक्यात, त्यामुळं वाटते आता मी. मस्त प्रसन्न वातावरण आहे बघा, शेतातच आहे, शेतातच बनत आहे ही चटणी. शेंगदाणे टाकते, शेंगदाणे लसूण पण टाकून घेत आहे. शेंगदाणे लसूण टाकला आता मी, आता तो पण वाटून घेते. आता वाटून घेत आहे. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक नाही, अशी मिडियम चटणी वाटून घ्यायची, म्हणजे चव पण लागते. हळूहळू थोडा हळूहळू वाटायला लागतंय. आता वाटते मी हळूहळू. पाऊस पडलेला आहे त्यामुळं मिरच्या पण सुक्या वलसर झालेल्या असतात, त्यामुळे लवकर वाटत नाहीत. बघा लाल मिरचीच्या याचा बघा कस मस्तच कलर येतोय लाल जरी चटणीला. तुम्ही मिक्सरला करा, त्याची चव एवढी येत नाही, याची जास्त चव येते. तोंडाची चव वाढवणारी चटणी. बघा कलर पण चेंज झालाय, तुम्ही बघू शकताय. मिरचीचा कलर मस्तच आलाय आता. शेंगदाणे पण बारीक होतच आले आहेत. आपली चटणी तयार होतच आली आहे. बघा आता चटणी तयार झाली. आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. ते ओलतणीनं काढते, लसणामुळं चिट चिकटलेली असते त्यामुळं. आता मी काढून घेत आहे.
बघू शकताय बघा, मस्त सुगंध पण सुटलाय. या प्लेटमध्ये काढून घेतली मी. तुम्ही पण करून बघा ही चटणी, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. आपली पाट्यावरची झणझणीत चटणी तयार झाली बघा, बघू शकताय मी काढून घेतली. चपाती बरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबर खाऊ शकताय बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. व्हिडिओ पूर्ण बघा.